आज आपल्या या नांदेड शहरामध्ये म्हणजेच या भावसार चौक मंत्रीनगर भागामध्ये जवळपास 14 वर्षापासून हा अखंड अविरत या परिसरामध्ये भाविकांच्या माध्यमामधून हा कार्यक्रम चालत आलेला आहे. भागवत कथा, रामायण अशा अनेक महान ग्रंथांचं विवेचन आणि श्रवण या ठिकाणी झालेलं आहे. आज 3 वर्षापासून महान असं भगवंताच्या असणाऱ्या शंकराच्या स्वरूपाचं वर्णन करणारं, अनादी स्वरूपाचं तत्वज्ञान सर्वसामान्यापर्यंत पोहोचविणारं असं शास्त्र म्हणजे शिवमहापुराण. या पवित्र अशा या महान ग्रंथाचा शुभारंभ आज या मंत्रीनगर हनुमान मंदिराच्या जवळ होत आहे. सर्व या परिसरातील भाविकाच्या माध्यमातून याचं आयोजन होत आहे. म्हणून या नांदेड परिसरातील आणि आजूबाजूकडून सर्व भाविकांना माझं आव्हान आहे की अशा या दुर्लभ संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. ही सर्व भाविक आपल्या इथे सेवेसाठी तत्पर आहेत. निश्चितच सेवेचा त्यांनाही आनंद द्यावा आणि आपणही शिवमहापुराणाचं पावन असं श्रवण करून आपल्या जीवनाचं कल्याण करावं.